New Express News twenty four, ताजी बातमी, ताजी चर्चा, सर्व घडामोडींचा अचूक वेध घेणारं न्यूज चॅनल.
बाराशेहून अधिक विद्यार्थी शिक्षण घेत असलेल्या शाहू हायस्कूलची इमारत दुरावस्थेत आहे. वर्षभरापूर्वी स्ट्रक्चर ऑडिट होऊन अहवालमध्ये दिलेल्या सूचनांकडे अधिकाऱ्याच्या अक्षम्य दुर्लक्षामुळे बुधवारी इमारतीच्या तिसऱ्या मजल्यावर असलेल्या खिडकीच्या छपरा ढासळला. त्यामुळे विद्यार्थ्यांच्या जीविताचा प्रश्न निर्माण झाल्याने इमारतीची तातडीने दुरुस्ती होणे गरजेचे आहे. इचलकरंजी महानगरपालिकेच्या राजर्षी छत्रपती शाहू हायस्कूलच्या इमारतीमध्ये दोन शाळांचे वर्ग सुरू आहेत. त्यामध्ये रवींद्रनाथ टागोर विद्यानिकेतनचे पाचवी ते आठवी व शाहू हायस्कूलचे पाचवी ते दहावी वर्ग भरवले जातात. सदर इमारतीच्या तिसऱ्या मजल्यावर असलेला खिडकीची छपरी बुधवारी सकाळी ढासळली. इमारतीच्या खाली विद्यार्थी शिक्षक नसल्याने अनर्थ टळला. इमारतीची पाहणी केली असता प्रवेशद्वाराच्या पूर्व बाजूस असणाऱ्या इमारतीचे सर्व खिडकीच्या छपऱ्या धोकादायक स्थितीत दिसत आहेत. सदर इमारतीचे वर्षभरापूर्वी स्ट्रक्चर ऑडिट होऊन दुरुस्तीच्या सूचना करण्यात आल्या होत्या. मात्र त्याकडे दुर्लक्ष केल्याने खिडकीची छपरी ढासळली. अशीच अवस्था इचलकरंजी महानगरपालिकेच्या तर शाळांची झाल्याने दिसून येत आहे. त्यामुळे आयुक्तांनी तातडीने लक्ष घालत विद्यार्थ्यांच्या जीविताच्या दृष्टीनं महत्त्वाचा असणारा शाळा इमारतीच्या दुरुस्तीचा प्रश्न तातडीने हाती घेण्याच्या सूचना द्याव्यात, अशी मागणी पालकातून होत आहे. दरम्यान शाहू हायस्कूल इमारतीच्या खिडक्यांच्या छपरी ढासळल्याच्या घटनेची माहिती मिळताच ऐकून प्रकाश दिवटे यांनी बांधकाम विभागाचे शाखा अभियंता महेंद्र क्षीरसागर यांना तातडीने इमारतीची पाहणी करून दुरुस्त करण्याचे आदेश बांधकाम विभागात दिले आहेत. त्यानुसार महेंद्र क्षीरसागर यांनी हायस्कूलला भेट देत इमारतीची पाहणी केली व तातडीने इमारत दुरुस्तीचे काम सुरू करत असल्याचे सांगितले.